तर मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल. तर आज आपण farmrise ॲपचा उपयोग कसा करायचा ते शिकून घेऊया. सर्वात पहिले प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअर गेल्यानंतर सर्चवर क्लिक करा. सर्चवर क्लिक केल्यानंतर farmrise इथे नाव टाका. farmrise नाव टाकल्यानंतर इथे मी आधीच इन्स्टॉल केलेलं आहे, तर तुम्ही डाउनलोड इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर ॲप ओपन करा. इथे ओपन केल्यानंतर इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाले ॲलो करा. त्यानंतर जे आहे इथे पुढचा पर्याय क्लिक करा. पुढच्या पर्यायावर क्लिक करा. तिथे लोकेशनची परमिशन क्लिक करा आणि त्यानंतर पुढच्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर आपल्या मोबाईल ओ टी पी, तो ओ टी पी मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकल्यानंतर आपण ॲपमध्ये एंटर व्हा. त्यानंतर आपल्या इथे पुढे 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 ठीक आहे क्लिक केल्यानंतर इथे ॲप ओपन होईल. यामध्ये बाहेर उत्पादन सत्यापत्र, पिकांचे डॉक्टर, बातम्या, तज्ज्ञांचे लेख असे अनेक ऑप्शन उपलब्ध आहेत. त्यामध्ये आपल्याला मंडई या ऑप्शनवर जायचं आहे. मंडई ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्याला जे आहेत इथे पुढचा पर्याय निवडायचा आहे. एक मिनिट. त्यानंतर आपल्याला जे आहे तिथे जे आहे विविध प्रकारची पिके दिसतील व आपल्याला या पिकामध्ये सिलेक्ट करायचं आहे. जसे काही वरती आपल्याला पिके दिसतात, तर इथं आपण पिकांचे नाव क्लिक करून घ्यायचे आहेत. जसे मी गहू, भात, भुईमुग, बाजरी, सोयाबीन, भुईमुग असे भरपूर पिके सिलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आपल्या पिकांची वरती लिस्ट दिसेल, त्यानुसार आपण वर्गीकरण करून शकतो पिकांचे. असे पिकं आपल्याला लिस्ट दिसत आहे पिकांची. त्यामध्ये मी पहिले सर्वप्रथम सोयाबीनवर कसे क्लिक केले तर ज जवळचे बाजारपेठ माझ्यासमोर दिसत आहे. सिन्नर, लासलगाव, निफाड, लासलगाव, विंचूर, कोपरगाव, लासलगाव, येवला, राहता असे भरपूर दिसत आहे. त्यामध्ये किमतीने सुद्धा आपण करू शकतो की कुठे जास्त भाव आहे आपल्या जिल्ह्यांना, आपल्या राज्यामध्ये. त्यामध्ये इथे सिन्नर जवळची बाजारपेठ आहे. त्यामध्ये जवळची बाजारपेठ आहे. त्यामध्ये अनुसरण केल्यानंतर इथे वरती बाजारपेठ येऊन जाऊ शकते आपली. त्यामुळे आपल्याला सारखं शोधावं नाही लागत. सिन्नरमध्ये गेल्यानंतर आपल्याला जे आहेत अजून दाखव क्लिक केल्यानंतर आपल्याला आधीच्या तारखांच्या सुद्धा बाजारपेठा दिसत आहेत. त्यामध्ये खाली आपण आलेखाच्या मदतीने सुद्धा बाजारपेठा बघू शकतो किंवा आधीचे भाव बघू शकतो. त्यामध्ये अजून पर्याय आहेत. त्यामध्ये अजून जो आहेत इथे कृषी विज्ञानमध्ये पर्याय आहेत. त्यामध्ये आपण जे आहेत पिकांविषयी ॲपला माहिती देऊन त्याच्यानुसार आपण या पिकांचे वर्गीकरण करू शकतो. हे बघा, त्यामध्ये जे आहे पुढे जे आहेत त्यामध्ये आपण पुढे अधिक पर्यायावर क्लिक करा. एक मिनिट, अधिक पर्यायावर क्लिक केल्यानंतर अधिक पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपण जे आहे तिथे आपल्याला जे आहे हवामानसुद्धा दिसू शकते. हवामानानंतर बातम्यांमध्ये यामध्ये आपल्याला ज्या ताज्या खबरी भेटू शकते. इथे ताज्या खबरी भेटल्यानंतर आपल्याला कार्यक्रममध्ये जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रमसुद्धा भेटू शकत आहे. त्यानंतर शासकीय योजनामध्ये ज्या ज्या सरकारी योजना असतील किंवा खाजगी योजना असतील त्यासुद्धा बघण्यास मिळू शकतं. किंवा तज्ज्ञांचे लेख यामध्ये जे आहे पिकांविषयी लागवड किंवा त्याचा उपयोग वापर करण्याविषयीसुद्धा भरपूर माहिती उपलब्ध आहेत. सो धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, इथे जे आहेत आपण जे आहेत बाहेर कॉईन्सवर क्लिक केल्यानंतर बाहेर कॉईन्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जे आहे ते गिफ्ट बॉक्स दिसत आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण जो आहे स्क्रीन आपण जे याचा जे पर्याय वापर करून आपण जे कॅशबॅकसुद्धा मिळवू शकतो. यामध्ये कॅशबॅकचा पर्याय उपलब्ध आहेत. त्यामध्ये आपण क्यू आर कोडसुद्धा स्कॅन करू शकतो. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर आपण जर बाहेरचं प्रोडक्ट घेईल असेल तर त्या प्रोडक्टवर स्कॅन करा आणि त्यानुसार आपल्याला कॅशबॅक भेटून जाईल.